नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या डबल अकॅडमीच्या ई प्लॅटफॉर्मवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इयत्ता 5वीच्या विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपच्या एक्झाममध्ये बुद्धिमत्ता या विषयाचं आपण कोणकोणते महत्वाचे टॉपिक्स आहेत, कोण महत्वाचे, याच्यामध्ये काय काय घटक आहेत महत्वाचे, ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण बघूयात आपला डबल अकॅडमीमध्ये स्कॉलरशिपची बॅच इयत्ता 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. मित्रांनो, चौथी आणि सातवीसाठी सुद्धा महाराष्ट्र सरकारने स्कॉलरशिपची एक्झाम जाहीर केलेली आहे. त्यामुळे आपल्या डबल अकॅडमीमध्ये चौथी आणि सातवीसाठी सुद्धा बॅचेस अवेलेबल असणार आहेत. मित्रांनो, आपल्या बॅचचे वैशिष्ट्य बघा, शाळेच्या वेळेनुसार तुम्हाला क्लास उपलब्ध करून दिला जाणार आहे. तुमचा जो शाळेचा वेळ आहे तर त्या वेळामध्ये तुम्हाला क्लास अटेंड करणं जमत नाही, त्यामुळे डबल अकॅडमी तुमच्यासाठी तुमच्या शाळा संपल्यानंतरच्या वेळामध्ये क्लास अवेलेबल करून देणार आहे. आणि मित्रांनो, ही बॅच ऑनलाईन असणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकांचं सुद्धा क्लासमध्ये विश्लेषण घेतलं जातं. टेस्ट सिरीज, ई बुक नोट सुद्धा तुम्हाला क्लासमध्ये मोफत दिला जाणार आहे. मित्रांनो, डिजिटल बोर्डवरती लेक्चर लाईव्ह आहे आणि व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुद्धा सुविधा आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या वेळेमध्ये लेक्चर कितीही वेळा तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही बघू शकणार आहात. मित्रांनो, तुम्हाला जर बॅच बद्दल अधिक माहिती हवी असेल तर या नंबरवरती संपर्क करा, 8010457760 आणि 9049353101 या नंबरवर सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. मित्रांनो, बघूयात ही जी स्कॉलरशिपची एक्झाम आहे इयत्ता 5वीच्या विद्यार्थ्यांसाठी बुद्धिमत्ता चाचणी हा एक नवीन टॉपिक आहे. त्याच्यामुळे या एक्झाम मध्ये बुद्धिमत्ता सारख्या विषयाचा कसा अभ्यास करायचा आहे आणि याच्यामध्ये स्कोअर कसा मिळवायचा आहे, याच्यामध्ये कोणकोणते सिलेबस मधले कोणते टॉपिक महत्वाचे आहेत हे बघूयात आणि या महत्वाच्या टॉपिकचा तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, हा पेपर 2 मध्ये या विषयाचा समावेश होतो. पेपर 1 आणि पेपर 2 असे दोन स्कॉलरशिप मध्ये पेपर आहेत. तर पेपर 1 मध्ये मराठी आणि गणित, पेपर 2 मध्ये इंग्लिश आणि बुद्धिमत्ता असे पेपर 2 मध्ये ह्या बुद्धिमत्ताचा विषय समाविष्ट आहे. याच्यामध्ये वस्तुनिष्ठ प्रकारचे क्वेश्चन्स विचारले जातात, म्हणजे तुमचे MCQ type 4 बहुपर्यायी क्वेश्चन्सचा याच्यामध्ये समावेश आहे. मित्रांनो, याचा उद्देश आहे तर्कशक्ती, निरीक्षण शक्ती आणि विश्लेषण क्षमता या विद्यार्थ्यांची, म्हणजे तुमचे जे 5वीचे विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्यांची आकलन क्षमता, निरीक्षण शक्ती आणि तर्कशक्ती चेक करण्यासाठी ही एक्झाम म्हणजे हा विषय ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही संकल्पना समजून घेऊन सराव करणं आवश्यक आहे. जास्तीत जास्त क्वेश्चन सॉल्व्ह करणे आवश्यक आहे. याच्यामध्ये बघा कोणकोणते महत्वाचे टॉपिक आहेत ते आपण बघूयात. पहिला आहे आकलन आणि वर्गीकरण, याच्यामध्ये सूचना पालन. नेक्स्ट आहे संख्या मालिका, याच्यावरती तुम्हाला संख्या मालिकेवर आधारित क्वेश्चन्स विचारले जाणार आहेत. आणि इंग्रजी वर्णमाला, अक्षरमाला, याच्यामध्ये तुम्हाला शोधायचं आहे की कोणते अक्षर अक्षरमाला, वर्णमाला आहे, अक्षरमाला आहे. आणि नेक्स्ट आहे शब्दसंग्रह आणि आकृत्या. आकृत्यावर आधारित तुम्हाला आरसा आणि किंवा पाण्यातली प्रतिकृती सुद्धा याच्यावरती क्वेश्चन्स विचारले जातात. आकृत्यांवरती तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात. नेक्स्ट आहे शब्द आणि अक्षर यांच्यावर आधारित क्वेश्चन. पहिला आहे अक्षर मालिका म्हणजेच अल्फाबेट सिरीज. नेक्स्ट आहे शब्दातील नाते म्हणजेच वर्ड अॅनॉलॉजी आणि वेगळा शब्द म्हणजेच गटामधील वेगळं जे पद आहे ते ओळखायचं आहे. मित्रांनो, शब्दांची योग्य क्रमवारी आणि सांकेतिक भाषा याच्यावरती सुद्धा तुम्हाला क्वेश्चन विचारले जाणार आहेत. हे खूप महत्वाचे टॉपिक आहे, इम्पॉर्टंट. निरीक्षण शक्ती वाढवण्यासाठी तुम्हाला नियमित सराव करणं गरजेचं आहे. नेक्स्ट आहे आकृती व चित्र यांच्यावर आधारित क्वेश्चन. आकृती मालिका, आरशामधली प्रतिमा म्हणजेच आणि पाण्यामधली प्रतिमा हे ओळखायचं आहे तुम्हाला. वेगळी आकृती ओळखा, घडी आणि कापलेली आकृती. या आकृती समजण्यासाठी तुमची जी कल्पना शक्ती आहे ती विकसित करणं गरजेचं आहे. तुम्हाला याच्यामध्ये आरशातली प्रतिमा, पाण्यामधली प्रतिमा ओळखून तुम्हाला योग्य पर्याय क्रमांक ओळखायचा आहे. तुम्ही जर सराव केला तर तुम्हाला याच्यावरती क्वेश्चन सॉल्व्ह करणं जमणार आहे. त्यामुळे व्यवस्थित योग्य सराव करायचा आहे. तर आपण बघूयात आता अभ्यास कसा करायचा आहे, अभ्यासाची रणनीती काय आहे, बुद्धिमत्ता सारख्या विषयामध्ये टॉप कसं करायचं आहे. मित्रांनो बघा, वेळेचं योग्य नियोजन करा. दररोज 20 ते 25 क्वेश्चनचा सराव करा. तुम्ही जर सराव केला नाही तर तुम्हाला याच्यामध्ये थोडंसं कमी स्कोर मिळणार आहे. त्यामुळे सराव जास्त गरजेचा आहे. मागील वर्षांचे प्रश्नपत्रिका सोडवा. 2021 ते 2025 पर्यंत जे मागच्या वर्षीचे 5 वर्षांचे क्वेश्चन पेपर तुम्ही सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. मित्रांनो, चुकांची स्वतंत्र वही ठेवा आणि त्याच्यावरती तुम्ही लक्ष केंद्रित करा, फोकस करा. जास्तीत जास्त रिव्हिजन सुद्धा करणं गरजेचं आहे. बुद्धिमत्ता चाचणीमध्ये तुम्हाला 90 पेक्षा जास्त गुण मिळतील अशी तुम्ही ध्येय ठेवा आणि व्यवस्थित अभ्यास करा, तर तुमचा व्यवस्थित बुद्धिमत्तामध्ये स्कोर जास्त होणार आहे आणि मित्रांनो शिष्यवृत्तीसाठी सुद्धा तुमची निवड होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशाच उपयुक्त माहितीसाठी आणि मार्गदर्शनासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सुद्धा लाईक अँड शेअर करा. Thank you.